नमस्कार मित्रांनो, माझं नाव चंद्रकांत प्रकाश पंके, राहणार राळेरास, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. तर ही जी सोयाबीनचं बियाणं आहे, ही सिलेक्शन 2 ही जी व्हरायटी आहे, तर ही ही जी बियाणं आहे ही बियाणं आपण काय केलं होतं, फेसबुकला एक पोस्ट बघितली होती. यवतमाळ शेतकरी आहेत, त्यांचं नाव आहे विनोद मैन म्हणून. तर त्यांनी ह्या बियाणाचा एकरी 15 ते 18 क्विंटल ॲव्हरेज मिळालं असं सांगितलं होतं. मग आपण त्यांच्याकडून हे बियाणं मागवलं होतं आणि आपण 16 जूनला पेरणी केली होती. आणि पेरणी करता वेळेस आपण 10-26 एक एक पोतं फक्त पेरणी केली होती, खताचं एक पोतं पेरलं होतं. आणि ही ह्या क्षेत्रामध्ये पेरणी केली तर ही क्षेत्र 50 गुंठ्याचं क्षेत्र आहे एवढं. ही 50 गुंठ्या क्षेत्रामध्ये आपण ही पेरणी केली होती. आणि त्यानंतर परत आपण काय केलं होतं, एकच फवारणी घेतली होती कीटकनाशक बुरशीनाशकाची. आणि ऑगस्टमध्ये ज्यावेळेस पावसानं वडील त्यावेळेस एक पाणी दिलं होतं. तर आज ह्या सोयाबीनची आपण काढणी केलेली आहे आणि ही काढणी केल्यानंतर ही आज खळ्यावर हायची पोती भरली आहे. तर तुम्हाला मी पोती मोजून दाखवतो, म्हणजे त्यांनी सांगितलेल्यापैकी आपल्याला तसा ॲव्हरेज मिळाला का नाही हे समक्ष आपण बघून घेऊ आपण. तर तुम्हाला पोती मोजून दाखवतो, तुम्ही कॅमेरामध्ये व्यवस्थित घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, इथं धुक्याने भरले 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, इकडे या, 33, 34. म्हणजे अशी 34 कट्टा भरलं तर 50 गुंठ्यामध्ये जर आपण विचार केला तर ही 60 किलोला कट्टा एक पण कमी भरत नाही. जर तसं जर विचार केला तर आपल्याला एकरी 16 क्विंटलपर्यंत ॲव्हरेज मिळालेला आहे. तर त्यांनी जे सांगितलेलं होतं आपल्याला की त्याप्रमाणे आपल्याला ॲव्हरेज मिळालेला आहे आणि आपण ह्याच्यावर ह्या बियाण्यावर आपण 100% समाधानी आहे. त्याबद्दल.